आज आम्ही सोलापूर शहरातून सात ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे या रस्ता रोकोमध्ये ज्या पंढरपूरला आमचे समाज बांधव हे सर्व आमरण उपोषणाला बसलेत या सोलापूर जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेत अनेक ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे परंतु गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षाचे सत्ता किंवा सत्ताधाऱ्यांचा सत्ता असू दे या लोकांनी आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही त्यामुळे गेल्या सहा वर्षापूर्वी या ठिकाणीच आंदोलन केलं तर त्यावेळी काँग्रेसचं सत्ता होतं परंतु बारामतीमध्ये फडणवीस साहेबांनी जे शब्द दिले आहे ते शब्द पूर्ण करू शकले नाही त्यामुळं धनगर समाज फार चिडलेला आहे आम्हाला ओबीसी आणि मध्ये जिरांगे पाटला साहेबांनी म्हणल्यासारखं त्या ठिकाणी भांडण लावायचं काम कोणी केलं याचं चौकशी झालं पाहिजे आता पुन्हा आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रात अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी आमचे सर्व धनगर समाज मोठ्या प्रमाणात आंदोलन करला आहे त्या आंदोलनाला आमचं एकच मत आहे की आम्हाला फसवू नका जसं लोकसभेमध्ये या ठिकाणी मराठा समाज तुम्हाला जागा दाखवला आहे आता यावेळी विधानसभामध्ये जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही धनगर समाज सर्व बांधवांनी मिळून तुम्हाला तुमचं जागा आम्ही पण दाखवणारच आहे फक्त एवढंच सांगायचं आहे जागा दाखवायच्या अगोदर निवडणुका व्हायच्या अगोदर अरे आमच्या या ठिकाणी आचारसंहितेचा अगोदर आमच्या समाजाला न्याय द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या अजून कुठल्या कुठल्या समाजाला तुम्ही लिंगायत समाजाला ओबीसीमध्ये घालता म्हणून घातला नाही मुस्लिम समाजाला घालता म्हणून घातलं नाही सर्व समाजाला तुम्ही फसवणूक करावी लाव जेणेकरून समाजा समाजामध्ये भांडण लावावं लागला हे भांडण लावता सर्व समाजाला न्याय द्या आमच्या धनगर समाजाला मात्र अनुसूचित समाजामध्ये घालावं अन्यथा आम्ही या विधानसभेला सर्वजण मिळून आम्ही बहिष्कार टाकणार नाही पण जेणे कुणी काम करणारा आमचं पक्ष आहे त्या पक्षाला आम्ही मतदान करायला सांगणार आहोत महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने एस टी आरक्षणाकरिता राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये करत असताना आज सोलापूर शहरामध्ये तुळजापूर नाक्यावर आम्ही धनगर समाजाने एकत्रित येऊन या ठिकाणी रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे मी सरकारनं विनंती करू इच्छितो गेल्या पन्नास साठ वर्षापासून धनगर समाज एस टी आरक्षणापासून वंचित आहे आमचे मुलं बाळं आमचे आमचे विद्यार्थी आमचे माता भगिनी कुठेतरी आय एस झाले पाहिजे तहसीलदार झाले पाहिजे मोठे अधिकारी झाले पाहिजे असं आमच्या गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी असताना कुठेतरी धनगर आहे अर्थ हे घालून पूर्वीचे जे कोणी राजकीय फुडारी आहेत राजकीय सत्ताधारी आहेत असे जे करून चूक करून ते आम्हाला आजपर्यंत सतवायचा प्रयत्न करतात आम्ही या या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो आज तर एक छोटीशी एक छोटीसं आंदोलन होतं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र भर एक चांगल्या मोठ्या प्रमाणात उदय कसं आंदोलन आम्ही छोडू आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं आम्ही मिळवल्या राहणार नाही या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो जय हिंद जय मल्हालोत राजवता हिल् की जल कर